नमस्कार. आज दिनांक 31/7/2024, वार बुधवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. या चॅनलची सदस्यता जर आपण घेतली असेल तर ठीकच आहे, पण जर सदस्यता नसेल घेतली तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. आणि आपल्याला ह्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, इतरांना शेअर करा, की जेणेकरून आपल्याला घर बसल्या मार्केटिंगची माहिती ही मिळत जाईल आणि जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा होईल. मी बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये महाराष्ट्रातील आपल्या तीन मार्केटचा नेहमी आढावा हे आपल्यासमोर मांडत असतो आणि महाराष्ट्रातील चाललेल्या घडामोडी ह्या सातत्यानं आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. काही अंशी अंदाज हे आपले तंतोतंत ठरतायत आणि क्लायमेटनुसार थोडासा अंदाजामध्ये जरी बदल होत असेल तरी पण आपल्याला मार्केटिंगचा पूर्ण देशभरातला अंदाज हा सातत्यानं देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. शेतकरी बांधवांना पिकवता येत आहे पण विकता येत नाही अशा मनस्थिती तयार होते आणि त्याच वेळेस या युट्यूब चॅनलचा नक्कीच आपल्याला फायदा होतोय. बऱ्यापैकी बऱ्याचशा अंशी महाराष्ट्रामध्ये पाऊस हा थोडा थोडा का होईना चालू आहे. एक दोन दिवस उघडीप झाली, पण काही ठिकाणी तुरळक पाऊस येतोय आणि त्या तुरळक पावसाने रोगराईला आपल्याला सामोरं जावं लागतंय. टीक वाढली, तेलाचंही प्रमाण वाढलेलं आहे आणि टीक पडलेल्या माल आता शेतकरी थांबवू शकत नाही. आणि बऱ्यापैकी आज आपण पाहिलं तर हलक्या मालांचे सुद्धा रेट वाढलेले आहेत. गोटी अगदी स्पॉटवाली असेल तरीही रेट वाढलेले आहेत. 40-50 रुपये टीकवाली गोटी ही जायला लागली, चांगले माल 60-65 रुपये जायला लागले आणि बऱ्यापैकी टॉप माल 70, 80, 100, 110 रुपये गोटीने स्टार्ट व्हायला लागले. मी 2 दिवसापूर्वी एक अंदाज दिला होता की ज्यावेळेस 164 रुपये ॲव्हरेज हे पडलं होतं त्यावेळेस आपल्याला लवकरच सांगितलं होतं 175-200 रुपयाचे रेट हे मार्केटमध्ये आपल्याला ॲव्हरेजली पाहायला भेटतील. आणि कालच आपल्याला पुणे मार्केटमध्ये 180 रुपयाचं ॲव्हरेज हे पाहायला भेटलं, 110 रुपये गोटी आणि त्यानंतर 300 रुपयापर्यंतचा रेट हा मिळत असताना शेतकऱ्यांना एक दिलासा देणारा हा रेट हा पावसातच पाहायला भेटला. खरं तर अजून उघडीप व्हायची, मार्केटमध्ये चांगले माल यायचे, चांगले मालवाल्यांनी अजून माल थांबून ठेवलेले आहेत, पण हलके मालांचं प्रमाण जर पाहिलं किंवा मीडियम मालांचं तर 70-80% हे माल मीडियम, 80% 30-40% हलके आणि 20%च मार्केटमध्ये माल चांगले येत आहेत. आणि बऱ्याचशा अंशी शेतकरी अजून आपल्या युट्यूब चॅनलच्या आधारे थांबलेला आहे.
मी आपल्याला सांगितलं होतं की जसं ऑगस्ट महिना उजाडेल तसे रेट हे आपल्याला चांगलेच पाहायला भेटतील आणि त्या दृष्टिकोनातनं रेट हे वाढते राहत आहेत. आज आम्ही तिन्ही मार्केटचा विचार केला तर डॅमेज 25-30 रुपये किलो विकायला लागलेला आहे, खरडा 60-70-80 रुपये विकायला लागलेला आहे आणि गुटी 70-80 रुपये विकत असताना वर 200 रुपयाच्या आसपासचे रेट हे 200, 225, 300 रुपयाचे रेट हे पाहायला भेटत असताना नुसते वरचे 200-300 पाहून उपयोग नाही आपल्याला, तर ॲव्हरेजली रेट ज्यावेळेस वाढायला लागलेले आहेत खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्यांचे पैसे बनणार ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि प्रत्येकाच्या बागेमध्ये आता ग्राहक वाढलेला आहे आणि ज्यावेळेस ग्राहक आपल्या बांधावरती यायला लागले, जास्त यायला लागले, समजून घ्या रेट वाढायला लागलेले आहे. कारण आपल्याकडं जर मंदी असेल तर ग्राहक आपल्याकडे येत नाही, आपल्याला ग्राहकाला फोन करावा लागतो आणि मग ग्राहक आपल्याला त्याच्या सोयीनुसार येतो आणि रेट ठरवतो. परंतु आपल्याकडे माल चांगला आहे हे समजल्याच्या नंतर आजूबाजूच्या परिसरातनं आपल्याकडे जर ग्राहक येत असेल तर नक्कीच समजून घ्या रेट वाढते आहेत. आणि उत्तर भारतातला हा श्रावणाचा महिना आहे आणि श्रावणाच्या महिन्यामुळं बरेचसे रेट हे आपल्याला चांगले पाहायला भेटत आहेत. पुण्यामध्ये टॉप क्वालिटीचे माल नक्कीच जात आहेत आणि तिथं रेटही चांगले मिळत आहेत, परंतु इतर पुणे आणि इतर मार्केटच्या तुलनेमध्ये मीडियम माल हे सगळीकडे सेम रेटमध्ये जात आहेत. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांना तीन मार्केट चॉईस करण्याचा जवळच्या एरियातला अधिकार आहे. नाशिककरांसाठी उत्तर महाराष्ट्रातले आपण हे मार्केट चालू केलं प्रीमियम कृषी मार्केटमध्ये K. D. Choudhary FruitX या नावानं एक वर्षामध्येच शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसेल अशा पद्धतीचं काम केलं आणि दुसऱ्याच वर्षी त्या ठिकाणी आवक ही प्रचंड वाढत असताना आणि तिथला ग्राहक वर्ग सुद्धा आपल्याकडे वाढत असताना शेतकरी वर्गाचा फायदा व्हायला लागला आणि जागेवरचे माल न देता जागेवरती मार्केटमध्ये शेतकरी वर्ग वळायला लागला. आणि मला समाधानाची बाब ही आहे की पुण्यामध्ये आम्ही आपल्याला न्याय देऊ शकत नव्हतो त्या शेतकरी वर्गांना उत्तर महाराष्ट्रातल्या, त्याच्यामध्ये संभाजीनगर असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, बीड असेल, नगर असेल, Nashik असेल, धुळे असेल, हिंगोली असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक चांगल्या बाजारपेठेची गरज होती आणि त्यांना चांगल्या बाजारपेठेचा एक K. D. Choudhary फ्रुटेक्सच्या माध्यमातून एक चांगला दिलासा मिळाल्याच्या नंतर शेतकरी वर्ग जागेवरती देण्यापेक्षा नक्कीच या मार्केटला भेट देतोय आणि आवर्जून मालही आणतोय. तसंच इंदापूरलाही आहे. पुण्यामध्ये तर आपल्याला सातत्यानं नेहमीच आपल्याला पसंतीचं ठिकाण जर पाहिलं असेल तर पुणेच हे आपल्याला नेहमी पाहायला भेटलं. परंतु या तिन्ही मार्केटच्या माध्यमातून एकच फायदा होतोय, आम्ही सर्व महाराष्ट्राचा माल विकत नाहीये, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आम्ही न्याय देऊ शकतो, जाग्यावरती विकणाराला एक दिलासा देऊ शकतो, रेटचा अंदाज देऊ शकतो आणि त्यामुळं होणारं भविष्यातलं नुकसान हे टळू शकतं असं शेतकरी सांगतायत. लाखो रुपयांची वाढ होते आहे आणि मलाही समाधान वाटते की कुठंतरी मी एक शेतकऱ्याचा मुलगा, आमची पिढी ही शेतकऱ्यांच्या मुलाच्या एक विचाराची ही असल्यामुळं शेतकऱ्यांना नक्कीच चांगली न्याय देण्यासाठी आम्ही सर्वच टीम आमची तिन्ही मार्केटमधली आणि ज्या विचारानं K. D. Choudhary आमच्या बंधूंनी हे विचार आमच्यावरती रुजवले त्यांच्या विचारानं शेतकरी वर्गाला चांगला न्याय मिळतोय. आपण जर मार्केटला आला असाल तर इतरांना सांगतच आहात, पण जे आले नसतील तर त्यांनी आवर्जून आमच्या तिन्ही मार्केटला भेट द्या. आणि यावर्षी आपल्याला एक संकटातून म्हणजे पावसाच दुष्काळाचं संकट, त्यानंतर तेलाचं संकट आणि त्यानंतर पावसाने घातलेलं थैमानाचं संकट, या संकटातून पैसे करून घ्यायचे असेल तर माल विरळते ठेवा आणि माल विरळत विरळत आपल्याला पुढचा भविष्यकाळ अगदी दिवाळीपर्यंत रेट पडणार नाही ही परिस्थिती असताना आपण फसू नका. भले आमच्याकडे माल आणू नका, पण एकदा मोकळं या. सातत्यानं माझं हे आव्हान आहे, जागेवर देताना आपल्याला जर चुकीच्या पद्धतीने आपला निर्णय झाला तर कदाचित आपलं लाखोचं नुकसान होईल, परंतु जागेवरचे पण व्यापारी चांगले आहेत, चांगल्या क्वालिटीचे घेत आहेत, त्यांची मानसिकता आपल्याबद्दलची चांगली आहे, तर नक्कीच ते सुद्धा आपल्याला न्याय देतील. परंतु जर आपल्याला न्याय देताना आपल्या मनामध्ये जर काही शंका असेल तर आमच्या तिन्ही मार्केटला भेट देऊन हा भविष्य काळातला ह्या वर्षीचा रेट हा चांगला मिळत असताना फसू नका. लागवडी खूप वाढायला लागलेल्या असल्या तरी चांगल्या मालाची उत्पादन करण्याची क्षमता काही ठराविकच शेतकऱ्यात असल्यामुळं आपण गडबडून न जाता भविष्य काळ सुद्धा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून K. D. Choudhary उद्योग समूहानं अनेक मार्केट उपलब्ध करत असताना आपल्याला चांगला न्याय देण्याची भूमिका ठेवली असल्या कारणानं आपण नक्कीच आमच्या मार्केटला एकदा भेट द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.